शिवजयंतीसाठी आपण अतिशय सुंदर सूत्रसंचलन येथे पाहणार आहोत. आगतम स्वागतम सुस्वागतम छत्रपती शिवाजी राजे असे एकच होऊन गेले, इतिहासाच्या पानांमध्ये नाव आपले कोरून गेले, नाव आपले कोरून गेले. स्वराज्याला पहिल्या छत्रपतींच्या रूपाने अनमोल रत्न प्रदान करणाऱ्या जिजाऊ मासाहेबांना वंदन, स्मरण व त्रिवार मानाचा मुजरा करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवरांचे मी स्नेहपूर्वक स्वागत करते व शिवजयंतीच्या कार्यक्रमाची सुरुवात करते. शिवराय म्हणजे पराक्रमाची गाथा, स्वाभिमानाची मूर्ती आणि अन्यायाविरुद्ध उभी राहणारी एक ताकद. त्यांच्या बलिदानाने आणि संघर्षाने महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण भारत देश आत्मनिर्भरतेचा मंत्र शिकला. अशा एका झंझावाती वादळाची व रयतेच्या कल्याणकारी राजांची म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती म्हणजेच शिवजयंती. इतिहासाच्या पानावर, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर व विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारे हे राजे शिवछत्रपती, हे राजे शिवछत्रपती. अध्यक्षीय निवड पाहूया. एखाद्याचं येणं म्हणजे नुसतं येणं नसतं, काळजात कोरलेलं आभाळभर लेणं असतं. याच रूपाने आपल्या कार्याचे बीज पेरणारे व सतत आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे, येथे आपण नाव लिहायचं आहे, यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवावे अशी मी त्यांना मनपूर्वक विनंती करते. आता आपण यामधील पुढचा टप्पा पाहूया, दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन. सुमंगल वातावरणात उजळल्या समईच्या वाती, सुमंगल वातावरणात उजळल्या समईच्या वाती मान्यवरांनी शुभ हस्ते प्रज्वलित कराव्यात ज्ञानज्योती. उपस्थित सर्व मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन करावे. तलवार तर प्रत्येकाच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची छाप फक्त आणि फक्त शिवबांच्याच रक्तात होती. सह्याद्रीच्या रांगावरती सदा मुघलांच्या नजरा, सह्याद्रीच्या रांगांवरती सदा मुघलांच्या नजरा, बोटे छाटली तयांची त्या शिवबांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. पुढचा टप्पा पाहूया, स्वागत व मान्यवर परिचय. व्यासपीठावरील मान्यवरांचा त्यांच्या कार्यकर्तृत्वानुसार परिचय करून देण्यात यावा.
एकत्र येणं ही सुरुवात आहे, एकत्र राहणं ही प्रगती आहे, एकत्र काम करणं ही उन्नती आहे आणि स्वागत करणं ही संस्कृती आहे. आजच्या कार्यक्रमाला आलेल्या सर्व मान्यवरांचं आणि उपस्थित श्रोत्यांचं मी शब्दसुमनांनी स्वागत करते. शब्दांना कोडं पडावं एवढी थोर माणसं असतात आणि केवळ आपलं भाग्य असतं जेव्हा ती आपल्या वाट्याला येतात व ती आपली असतात. आपण येथे आपल्या ठरलेल्याप्रमाणे स्वागत करावे आणि सत्कार करावा. प्रास्ताविक. प्रगतीच्या युगात संस्कारांना स्थान, ज्ञानाच्या विश्वात विचारांना मान आणि कार्यक्रमाच्या प्रारंभीला व्हावे प्रास्ताविकाचे ज्ञान. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती परंपरेनुसार वैशाख शुद्ध द्वितीयेला साजरी होते. छत्रपती शिवाजी महाराज हे असे महापुरुष होऊन गेले की 350 वर्ष झाली तरीही त्यांचे कार्य, पराक्रम आणि विचार यांची प्रेरणा अजूनही ताजी आहे. शिवराय हे न्यायप्रिय योद्धे होते. त्यांनी स्वराज्य स्थापनेसाठी अनेक अडचणींना तोंड दिले, पण कधीच हार मानली नाही. त्यांच्या युद्धनीती आणि चाणाक्ष बुद्धिमत्तेमुळे त्यांनी मुघलांसह अनेक शत्रूंवर विजय मिळवला. त्यांनी जातीभेद, धर्मभेद यापेक्षा स्वराज्य हेच सर्वोच्च हे तत्त्व पाळले. महाराजांचा आदर्श म्हणजे धैर्य, कर्तव्य आणि न्याय. आज शिवजयंती साजरी करताना आपण फक्त घोषणाबाजी करून थांबणार नाही, तर त्यांच्या विचारांना कृतीत उतरवू. त्यांच्या स्वराज्यात जी समानता होती तेच आपल्यालाही आपल्या समाजात आणायची आहे. भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार याविरुद्ध आपल्यालाही शिवरायांसारखी भूमिका घ्यावी लागेल. शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने रयतेच्या या कल्याणकारी राजांना मी कोटी कोटी वंदन करते आणि माझ्या प्रास्ताविकास मी येथे पूर्णविराम देते. आता पुढचा टप्पा पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा. विद्यार्थी व शिक्षक भाषणे होतील, त्यानंतर अध्यक्षीय व मान्यवर भाषण होईल. अध्यक्ष म्हणजे मार्गदर्शक, कार्यक्रमाला अंतिम रूप देणारे प्रमुख व्यक्तिमत्व. या प्रसंगी अध्यक्ष येथे नाव लिहायचं आहे, यांचे मनोगत ऐकण्याचा मान आम्हाला मिळणार आहे. मी माननीय अध्यक्ष यांना विनंती करते की आपण आपले मार्गदर्शन करावे. पुढचा टप्पा आहे आभार. प्रत्येक शुभारंभाचा एक शेवट असतो, परंतु हा शेवट म्हणजे एका नवीन विचारांच्या प्रवासाची सुरुवात आहे. माझे सहकारी शिक्षक यांनी आभार प्रदर्शन करावे अशी मी त्यांना विनंती करते.
कार्यक्रमातील हा शेवटचा टप्पा आहे. पुढे पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्व मान्यवरांनी वेळात वेळ काढून आपला बहुमूल्य वेळ देऊन व विद्यार्थ्याप्रती अनमोल मार्गदर्शन केल्याबद्दल मी विद्यालयाच्या वतीने आपण सर्वांची मनपूर्वक आभार मानते व आपले असेच मार्गदर्शन सदैव आम्हाला लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करते. आभाराचे भार कशाला, उपकाराचे हार कशाला, आभाराचे भार कशाला, उपकाराचे हार कशाला, एकमेकांच्या हृदयात राहू, या हृदयाला दार कशाला, या हृदयाला दार कशाला. आपण केलेल्या मार्गदर्शनाचा, प्रेरक विचारांचा व अनुभवाचा फायदा आमच्या विद्यार्थ्यांना नक्कीच होईल व त्यांची सर्वांगीण समाज व राष्ट्रहितावह अशीच प्रगती साधली जाईल याची आम्हाला निशंक खात्री आहे. तसेच आजच्या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी ज्यांनी परिश्रम घेतले, प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांचे सहकार्य लाभले त्या सर्वांचे आभार मानणे देखील प्रसंगी क्रमप्राप्त ठरते. पाहुण्यांच्या येण्याने कार्यक्रम फुलला, आता शेवट समारोपाचा आला. अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम इथेच संपला असे मी जाहीर करते. धन्यवाद. सूत्रसंचलन आवडले की नाही कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एक लाईक करायला विसरू नका.